हा, नमस्कार मित्रांनो. मी आहे डॉक्टर अशोक राणा आणि हे आहे marathi darshan. आज आपण थोड्याशा वेगळ्या विषयावर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. हा विषय आहे मसण देवी. आता मसणात कोणती देवी राहते, राहते की नाही याबद्दल आपल्याला फारशी माहिती नाही. आणि हिंदूंच्या दैवतांचा जो इतिहास उपलब्ध आहे त्यात अशा प्रकारची देवी असल्याचा कुठे उल्लेख आढळत नाही. पण मी दोनदा अलीकडे गोव्याला गेलो आणि गोव्याला गेलो असताना दोन्ही वेळेस मी तिथल्या ज्या लोकपरंपरा आहेत त्यावर शोध निबंध सादर केले. साहित्य अकादमी, गोवा सरकार, गोवा विद्यापीठ आणि एक मिथकावर कार्य करणारी जी संस्था आहे त्याचे प्रमुख आहेत डॉक्टर पांडुरंग फळदेसाई आणि सचिव आहेत विद्या कामत, डॉक्टर विद्या कामत. या दोघांनी मिथकांवर संशोधन केली आहे आणि मिथकांच्या अभ्यासासाठी ते कार्य करतात. तर त्यांच्याशी चर्चा करताना आणि विशेषतः डॉक्टर पांडुरंग फळदेसाई यांनी मला एक पुस्तक भेट दिलं होतं 2019 मध्ये. तर त्या पुस्तकामध्ये मला मसण देवी नावाच्या एका देवीची माहिती मिळाली. आता स्मशानात कोणी आपण जात नाही, कारण स्मशानाबद्दल आपल्या मनात एक भीतीची भावना असते की तिथे भूतं राहतात आणि आपल्याला जावं लागतं. म्हणजे आपल्या जवळचं कोणी मित्रमंडळी, नातलग कोणी मरण पावलं तर त्यांना दहन करण्याकरता किंवा दफन करण्याकरता स्मशानात जावं लागतं. तर जेव्हा आपण स्मशानात जातो तेव्हा आपल्याला भीती असते की त्याच्या अवतीभोवती जे भूतं असतील ते आपल्याला लागतील, म्हणून घरी आल्यावर आपण आंघोळ करतो. आणि बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे की कडुनिंबाचा पाला खातात आणि तोंड धुतात, चोळ भरतात त्याच्या आधी. ते यासाठी कडुनिंबाचा पाला हा आरोग्यासाठी उपकारक आहे. विशेषतः विषाणूंचा जो संसर्ग होतो त्यापासून किंवा इतरही जे पोटाचे आजार होतात त्यापासून आपल्याला वाचवण्याचं काम कडुनिंबाचा पाला करतो. तर ती एक समजूत असल्यामुळे आणि वास्तव असल्यामुळे कदाचित हा कडुनिंबाचा पाला लोक खात असतील. किंवा आज वाईट घडलं आहे म्हणजे आपण स्मशानात जावं लागलं आपल्याला, त्यामुळे आपलं तोंड कडू करण्याकरता सुद्धा असेल. कारण आपल्या मृत्यूनंतर जे काही उपचार होतात किंवा जे काही संस्कार होतात त्यात 10व्या दिवशी किंवा 13व्या दिवशी प्रामुख्याने गोड जेवण हा एक कार्यक्रम असतो. म्हणजे मृत्यूच्या दिवशी आपलं तोंड कडू करणे आणि मृत्यूनंतर 13व्या दिवशी मात्र गोड खाणे, म्हणजे झालं गेलं विसरून जा, किंवा जे दुःख ज्या कुटुंबावर कोसळलं आहे, ज्यांच्या घरात कुठेतरी मृत्यू पावला आहे तर त्यांच्याबद्दल सहानुभूती व्यक्त करण्याकरता लोक त्यांच्या घरी जातात आणि बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे की घरी जाऊन बसणे, सांत्वन देतात. म्हणजे आपल्या पाठीशी लोक आहेत अशी भावना झाल्यामुळे आपलं जे दुःख आहे ते विसरण्याचा प्रयत्न करत असतात लोक. कारण मरे एक त्याचा दुजा शोक आहे वाहे, आणि नंतर त्यांनी रामदासांचं हे वचन आहे की तो पुढे वाढत जातो. म्हणजे एक माणूस मरतो पण त्याच्या त्याच्या दुःखात बाकी लोक असतात आणि कालांतराने तो दुःख विसरण्याचा प्रयत्न करतो. तर अशा तऱ्हेने दुःख विसरणं ही आवश्यक गोष्ट आहे, म्हणून त्यासाठी मृत्यूनंतरचे काही संस्कार आवश्यक असतात. त्यात अंत्यसंस्कार नावाचा एक संस्कार आहे. आता हा जो अंत्यसंस्कार आहे तो संस्कारामध्ये 16वा संस्कार आहे. म्हणजे 16 संस्कार हे आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये मानले जातात. आता हिंदू धर्मात मानले जातात असे म्हणू शकतो आपण, पण हिंदू धर्माच्या अंतर्गत अनेक धर्म येतात. त्या सगळ्या धर्मामध्ये अशा तऱ्हेच्या संस्काराची एक पद्धत आहे. आता सर्वच्या सर्व काही संस्कार पाळले जात नाही, पण हा संस्कार मात्र सर्वांना आवश्यकच आहे. कारण कितीही प्रिय व्यक्ती असली आपल्या जवळची आणि ती मरण पावली तर आपण तिला जास्त काळ घरात ठेवू शकत नाही. तर अशा वेळेस स्मशान हाच त्याचा शेवटला पडाव असतो किंवा शेवटला टप्पा असतो. आपलाही आहे, आपल्याला प्रत्येकाला केव्हा तरी मृत्यू येणारच आहे. मृत्यू हा अटळ आहे, कोणालाही तो चुकलेला नाही. तर आपल्यालाही केव्हा तरी स्मशानात जावंच लागेल. तर ज्या ठिकाणी दफनाच्या परंपरा आहेत त्या ठिकाणी मृतदेहाला पुरण्यात येतं आणि त्याच्यावर काही ठिकाणी थडगं बांधण्यात येतं. ज्यांच्याकडे पैसा आहे ते थडगं बांधतात, ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे ते चांगलं थडगं बांधतात किंवा एखाद्या वेळेस त्याची मूर्तीसुद्धा तयार करतात. गेल्या वर्षी मी श्रीलंकेमध्ये अशा तऱ्हेने एका स्मशानामध्ये जे मृत व्यक्ती आहेत त्यांचे फोटोग्राफ लावलेले. आता आधुनिक पद्धतीने दगडावर सुद्धा फोटोग्राफ प्रिंट करता येतात. आणि गेल्या वर्षी इराणमध्ये गेलो होतो तेव्हा एका मशिदीमध्ये अशा अनेक लोकांच्या कबरी होत्या, ज्या कबरी बहुतेक किंवा थडगी बहुतेक उंच असतात, पण त्या ठिकाणी ती सपाट, आपण ज्या रस्त्याने जातो त्याच रस्त्यावर त्या कबरी होत्या आणि त्याला जी मृत व्यक्ती आहे त्याची चित्र चिपकवली होती ज्या दगडावर ते प्रिंट केलेले, म्हणजे लोक त्यावर सहज जात होते. म्हणजे आपण सहसा अशा मृत व्यक्तीच्या किंवा देहाच्या प्रेतावरून जात नाही, म्हणजे गाडलेल्या ठिकाणी जात नाही, त्याला पवित्र मानतो. पण काशान वगैरे काही गाव आहे ते आता आठवत नाही मला नेमकं, हा काशानच असावं. त्या ठिकाणी अशा तऱ्हेने एक मस्जिद माझ्या पाहण्यात आली. मला आश्चर्य वाटलं की मस्जिद एक पवित्र वस्तू आहे, पण मुस्लिम लोकांमध्ये कब्रिस्तान सुद्धा तेवढंच पवित्र आहे. ते यासाठी आहे की त्या ठिकाणी जे गाडलेले लोक असतात, मृतदेह असतात, तर त्यांचे जे आप्त परिवारातले लोक विशिष्ट दिवशी त्यांना दर्शन घेण्याकरता येतात.
मी इराणमधल्या ज्या गावामध्ये ही मस्जिद पाहिली तिथे एक तरुण मुलगी, थोडीशी वयस्करच होती, पण ती अशी एका ठिकाणी बसून रडत होती. तर आम्ही विचारलं, तरी म्हणाले माझी आई आता परवाच वारलेली आहे आणि तिला या ठिकाणी दफन करण्यात आलं. म्हणजे आईच्या त्या दफनाच्या ठिकाणी ती रडत होती, आपलं दुःख व्यक्त करत होती. अशाच तऱ्हेने आपले दुःख व्यक्त करण्याकरता काही विशिष्ट दिवशी लोक अशा कब्रिस्तानात जातात किंवा ख्रिश्चन लोकांचे जे ग्रेव्हयार्ड असतात त्याही ठिकाणी अशा तऱ्हेच्या मृतदेहांना पुरण्याची प्रथा आहे. तेव्हा तिथे सुद्धा अशा तऱ्हेने कबरी किंवा थडगी उभारली जातात आणि मग त्या ठिकाणी त्यांचे आप्त जातात. म्हणजे ते ठिकाण पवित्र मानलं जातं. तसं हिंदूंमध्ये स्मशानाला अपवित्र मानलं जातं, तसं काही ख्रिश्चन किंवा मुस्लिममध्ये मानलं जात नाही, मुस्लिमांमध्ये मानलं जात नाही. त्याला कारण असं आहे की मुस्लिमांचं असं मत आहे, त्यांचं धर्ममत आहे की जे गाडलेले गेलेले लोक आहेत त्यांना स्वर्गात पाठवायचं की नरकात पाठवायचं याचा निर्णय झालेला नाही. आणि या दिवसाला, ते निर्णयाच्या दिवसाला कयामत का दिन म्हणतात. आणि जेव्हा कयामत का दिन येईल तेव्हा याच्या पाप पुण्याचा पाढा वाचला जाईल आणि मग त्याला स्वर्गात पाठवायचं की नरकात पाठवायचं हे ठरवलं जाईल. अशाच प्रकारची समजूत ख्रिश्चन लोकांमध्ये सुद्धा आहे आणि ते सुद्धा त्या दिवसाला डे ऑफ जजमेंट म्हणतात, म्हणजे निर्णयाचा दिवस. आणि मग आयुष्यभर त्या माणसाने काय केलं, त्याच्या पाप पुण्याची मोजणी करून मग त्याला स्वर्गात पाठवायचं की नरकात पाठवायचं हे ईश्वर ठरवेल. ह्या समजुती इस्लाममध्ये आणि विशेषतः ख्रिश्चनांमध्ये असल्यामुळे तर त्या ठिकाणी स्मशानाला अतिशय पवित्र मानलं जातं. निव्वळ स्मशानाला नाही तर प्रेतयात्रेलाही पवित्र मानलं जातं. आणि प्रेतयात्रेत बरेचदा, मी फार वर्षापूर्वी 30-40 वर्षापूर्वी एकदा असंच गोव्यात गेलो असताना एक प्रेतयात्रा पाहिली. तेव्हा त्या प्रेतयात्रेच्या पुढे जे गाणी गायली जात होती ती अशी चांगली गाणी होती, मी दुःखदायक नव्हती. दुःख होतं पण त्यात आकर्षकताही होती, बँड होता तोही आकर्षक होता आणि त्या प्रेतयात्रेत सामील झालेल्या सर्वांचे जे पोशाख होते ते सुद्धा काही असे दुःखदायक नव्हते, चांगले पोशाख होते, फक्त काळे होते. काही ठिकाणी काळे घालतात, काही ठिकाणी पांढरे घालतात. तर अशा तऱ्हेने ख्रिस्ती आणि इस्लाम धर्मामध्ये प्रेतयात्रा, प्रेत किंवा कबरी किंवा थडगी किंवा त्या थडगी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी असलेलं स्मशान, त्या स्मशानाप्रमाणे ख्रिश्चनांचं जे ग्रेवयार्ड आहे ते सुद्धा पवित्र मानलं जातं. तर गोव्याचं नॉर्वे नावाचं एक गाव आहे डिचोली तालुक्यामध्ये. तर त्या गावामध्ये अशा तऱ्हेने एक स्मशान आहे आणि त्यात जास्तीत जास्त स्त्रियांना पुरलं जातं आणि त्या स्त्रियांच्या प्रेताचं रक्षण करण्याकरता एक देवी आहे. ते देवीचं मंदिर त्या ठिकाणी आहे. आता ही देवी प्रारंभी वारुळाच्या रूपात होती किंवा वारुळाच्या रूपात तिचं पूजन केलं जातं असं अभ्यासक मानतात.
वारुळ म्हटलं की आपल्याला एकदम रेणुका आठवते आणि गोवा आणि कोकणाच्या संदर्भात बोलायचं म्हणजे सातेरी नावाची जी देवता आहे त्या ठिकाणी मातृदेवता आहे, ती वारुळाच्या रूपात पूजली जाते. कारण सातेरे हा जो शब्द आहे गोव्याच्या किंवा कोकणातल्या कोकणी भाषेत त्याचा अर्थ वारुळ असा होतो. 7 स्तर त्याला असतात अशी समजूत असल्यामुळे तो शब्द आला असेल. आपण साती आसराच्या संदर्भात सुद्धा ही चर्चा केली होती की कदाचित सात या शब्दाचा संबंध त्याचा असेल, कारण सात शब्दाचा एक अर्थ नाग असा होतो असं कॉम्रेड शरद पाटील म्हणतात. पण नाग ज्या ठिकाणी राहतो ते वारुळ, आणि वारुळाची पूजा करणं म्हणजे भूमातेची पूजा करणं आणि नागाची पूजा करणं म्हणजे त्या भूमातेचा पती जो आहे रवळनाथ, त्याबद्दल आपण यापूर्वी चर्चा केली आहे, त्याची पुनरावृत्ती या ठिकाणी करायची गरज नाही. तर अशा तऱ्हेने मसण देवी नावाची एक देवी त्या ठिकाणी आहे आणि ती वारुळाच्या रूपात पूजली जाते, म्हणून आपण एवढा विस्तार केला. आता त्याबद्दल जी माहिती आहे, गोव्यातले जे अभ्यासक आहे मी ज्यांचा उल्लेख केला, तर त्यांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार तर गोव्यातल्या हिंदू स्मशानभूमीत थडग्याचं रक्षण करणारी मसण देवी नावाची एक देवी आहे, तिचं मंदिर आहे. आणि श्रावणातल्या तिसऱ्या मंगळवारी, आता श्रावण येईलच पुढच्या महिन्यात, आषाढ सुरू आहे, आता पुढे श्रावण सुरू होईल, तर श्रावणातल्या तिसऱ्या मंगळवारी डिचोली तालुक्यातल्या नॉर्वे या गावी मसण देवीची यात्रा भरते. एखाद्या देवीची जी स्मशानात आहे तिची यात्रा भरणं हा प्रसंग खरं म्हटलं म्हणजे आपल्या माहितीसाठी नवीन आहे, कारण उर्वरित महाराष्ट्रात अशा प्रकारची देवी असल्याचा कुठे उल्लेख आढळत नाही. आता पंचगंगा म्हणजे 5 प्रकारच्या नद्या. गंगा हा जो शब्द आहे तो नदी या एका घटकासाठी वापरला जातो आणि तो द्रविड शब्द आहे. तर तिथे खांडेपार, डिचोली, कुडणे, वाळवटी किंवा वाळवंटी आणि कुंभारजुवा या कालव्याच्या मार्गे येणारी जुवारी नदी, या 5 नद्याच्या संगमस्थळी ही जागा आहे आणि तिला पवित्र मानलं जातं. मसण देवीच्या परिसरात शेकडो थडगी आहेत आणि त्या सर्वांचं रक्षण करण्यासाठी तिथे मसण देवीची स्थापना करण्यात आली आहे. तिचं एक कर्तव्य आणखी आहे की भूताखेताच्या बाधेपासून ती रक्षण करते आणि देवचार जसा त्या ठिकाणी भूतांचा एक स्वरूप मानलं जातं, पण आपल्या परिसराचं रक्षण करणारा आणि आपल्याला मार्ग दाखवणारा असा आपला पूर्वज म्हणून जसं गोव्यात आणि कोकणात मानतात तसंच ही मृत पूर्वजाची प्रमुख आहे असं मानतात. तर डॉक्टर पांडुरंग फळदेसाई यांचा तुम्हाला उल्लेख केला होता. त्यांनी गोंयच्या लोकवेदाचे सौंदर्यशास्त्र या पुस्तकात जी माहिती दिली ते पुस्तक मला त्यांनी 2019 मध्ये भेट दिलं होतं. ते 2017 मध्ये प्रकाशित झालं. सासाय प्रकाशन या पणजीच्या प्रकाशनाने ते प्रकाशित केलं. त्याच्या पृष्ठ 66 क्रमांकावर ते असं म्हणतात, गोंयची मसण देवीची जात्रा ही लेगीत एक मिथक कथा. आता ही पूर्ण गोमंतकीय कोकणी भाषा आहे, समजायला सोपी आहे म्हणून मी मुळातच वाचून दाखवतो. ही देवी मसणात म्हणल्यार स्मशानात रावता म्हण ती मसण देवी. ती स्मशानात राहते म्हणून तिचं नाव पडलं मसण देवी. वाघ तिचं वाहन, म्हणजे तिचं वाहन आहे वाघ. ती अतिमानवी रूपात वाघऱ्यावर बसून मसणात रातभर भोवत असता असे लोक मानतात. म्हणजे लोक असं मानतात की रात्रभर वाघावर बसून ती स्मशानात फिरत राहते, म्हणजे त्या ठिकाणी जे गाडले गेलेले प्रेत आहेत त्यांचं रक्षण करते. मसणातल्या मृतात्म्याक आपल्या अधिकाराखाला नियंत्रित करपाचे काम ती करतात. म्हणजे ती त्या स्मशानातल्या प्रेतांना नियंत्रित करण्याचं काम करते. ही तिची जबाबदारी मोठी आहे. सगळे मृतात्मे हे तिच्या शेकातळा असतात, म्हणजे तिच्या ताब्याखाली असतात, तिच्या आटोक्यात असतात, म्हणजे तिचा प्रभाव त्यांच्यावर असतो असो समज असा असं लोक म्हणतात. हे मसणदेवीचे लहानशे देऊळ दिवचल महालातल्या नार्वे नावाच्या एका तोंकार दोनलुल्लेचेर आसा, म्हणजे डिचोली नावाचा तालुका आहे, त्यातलं नार्वे नावाचं गाव आहे, त्याच्या एका टोकामध्ये अशा तऱ्हेने एक स्मशान आहे आणि त्यामध्ये ही देवी आहे. मी आता अलीकडे त्यांच्याकडे गेलो होतो, 2021 मध्ये गेलो होतो, तेव्हा त्यांना या देवीबद्दल आणखी काही माहिती विचारली होती, त्यांनी ती दिली आणि ते म्हणाले की त्या ठिकाणी बरेचदा एखादी स्त्री बाळंत असली आणि तिच्या पोटात मूल असलं, म्हणजे ती गर्भार असली आणि पोटात मूल असलं, तर त्या मुलासकट त्या ठिकाणी तिला गाडलं जातं. हे फार कमी लोकांना माहिती आहे, पण ते म्हणतात हे काही सांगू नका कोणाला, पण आता आपण या विषयाच्या ओघात हे सांगून टाकलं. तर अशा तऱ्हेचा हा जो उतारा मी वाचून दाखवला तो समजायला सोपा आहे. आणि त्यात जे वर्णन वाघावर बसलेल्या ज्या देवतेचं केलं आहे ते दुर्गेचं वर्णन आहे. आपल्या लक्षात आहे की दुर्गा ही वाघावर बसलेली दाखवतात. बऱ्याच ठिकाणी तिच्या मूर्ती किंवा चित्रांमध्ये आपण दुर्गेला वाघावर बसलेलं दाखवतो. तसा शिव हा स्मशानवासी आहे, त्याला भूतनाथ म्हणतात, कारण तो भूतांचं रक्षण करतो, विशेषतः त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो अशी समजूत आहे. कारण गावात जर भूत गेले तर लोकांना ते लागतील, म्हणजे भूतबाधा होईल. गावात भूतांनी जाऊ नये, स्मशानाच्याच परिसरात राहावं, यासाठी अशा तऱ्हेने भूतनाथाची कल्पना केली आहे. आणि तो भूतांचा नाथ म्हणजे मालक आहे आणि त्याची मूर्ती आपण स्मशानात उभारली पाहिजे असं वाटतं. म्हणून बऱ्याच स्मशानामध्ये लहान असो मोठी असो, जशी ऐपत असेल लोकांची त्यानुसार ती मूर्ती घडवतात. लहान गावात लहान मूर्ती असते, मोठ्या गावात मोठी असते. पण तो स्मशानवासीच निवळ नाही, तर तो स्मशानातल्या भूतांचं नियंत्रण करतो अशी समजूत आहे. अगदी तशीच समजूत ही मसण देवीबद्दल आहे. आणि ही मसण देवी जी आहे तर तिची पूजा करण्याकरता लोक जातात आणि श्रावणातल्या तिसऱ्या मंगळवारी तिथे यात्रा भरते. जशी महाशिवरात्रीची यात्रा असते शिवाची, तशीच यात्रा या ठिकाणी मसण देवीची असते. आणि गोव्याच्या लोकांनी जसं मसण देवीचं पावित्र्य जपलं आहे तसं स्मशानाचंही पावित्र्य जपलं आहे. त्या साळ हे जे गाव आहे त्या गावात गड्यांची यात्रा भरते. त्याबद्दल आपण मागे पाहिलं होतं माहिती की होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन जो दिवस असतो त्या दिवशी साळ हे जे गाव आहे डिचोली तालुक्यातच आहे. हा परिसर मी पाहिला आहे. असे डिचोलीमध्ये माझे एक मित्र आहे बाबूराव पाटील म्हणून, त्यांच्याकडे मी गेलो होतो. त्यांनी नार्वे हे गाव मला दाखवलं. तिथे विशेषतः छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथलं जे सप्तकोटीश्वराचं मंदिर आहे त्याला दान दिलं होतं, संभाजी महाराजांनी दिलं होतं. त्याचा एक शिलालेख आहे, तो पाहण्याकरता मी या गावात गेलो होतो. तर त्या गावात साळ गावात जशी गड्यांची यात्रा भरते, ज्या ठिकाणी देवचार हा त्यांना नियंत्रित करतो, तशीच यात्रा या ठिकाणी मसण देवीची भरते. आणि ह्या दोन्ही ज्या परंपरा आहे की स्मशानाचं पावित्र्य, दफनविधीचं पावित्र्य, ही जी परंपरा आहे ती आपल्या प्राचीन सिंधू संस्कृतीशी संबंधित आहे. तर सिंधू संस्कृतीमध्ये आपल्याला मृतांचे सांगाडे आढळले, त्यामुळे आपण त्याचा अभ्यास करू शकलो. म्हणजे कार्बन 14 डेटिंग किंवा अनेक डेटिंगच्या आता पद्धती आलेल्या आहेत, किंवा त्यांच्या हाडाच्या सापळ्याचा अभ्यास हा आणखी एक मानवशास्त्रातला एक मोठा विभाग आहे. डेक्कन कॉलेजमध्ये त्याचं वेगळं दालन आहे आणि वेगळं एक कार्यालय किंवा तिथे विभाग आहे. तर अशा तऱ्हेने हा जो अभ्यास आपण आपल्या पूर्वजांचा करू शकलो त्यामागे एक कारण आहे की दफनाची परंपरा. आदिवासींमध्ये दफनांची परंपरा आहे. बऱ्याचशा जाती आणि जमातीमध्ये सुद्धा दफनाची परंपरा लिंगायतांमध्ये प्रामुख्याने आहे. तर या परंपरांमुळे आपल्या पूर्वजांचे अवशेष आपल्याला मिळतात, पण मोठ्या प्रमाणात दहनाची परंपरा असल्यामुळे आपल्याकडे काही त्याचे अवशेष मिळत नाही. पण त्यामध्ये हाड असतात, प्रामुख्याने हाडं सापडतात किंवा दात सापडतात. तसं बुद्धाच्या स्तूपांबद्दल जे दातावर आधारलेला जो कॅन्डीला स्तूप आहे श्रीलंकेला, तो दातावर आहे. तर बुद्धाचे जे अनेक अवशेष ज्या ज्या ठिकाणी लोकांनी नेले त्या त्या ठिकाणी स्तूप उभारले आहेत. म्हणजे अवशेषांवर अशा तऱ्हेने स्मारकं उभारण्याची परंपरा आपली आहेच. तर इथे सुद्धा अशा तऱ्हेने ही परंपरा रूढ झाली. माझा असा समज होता की जसं महाराष्ट्रात मसणदेवी नाही तशी उर्वरित भारतात सुद्धा नसेल, केवळ हे गोव्याचं वैशिष्ट्य आहे. पण जेव्हा मी गुगलला विचारलं त्याबद्दल, त्यांनी सांगितलं की ही परंपरा इतरही ठिकाणी आहे, यात्रा नाही पण मसणदेवी आहे. उत्तराखंड राज्यातल्या डोंगरी भागात विशेषतः गढवाल आणि कुमाऊ परिसरात मसणदेवीची पूजा केली जाते. त्या ठिकाणी तिला पर्वतांची संरक्षक देवी म्हणतात. ते पर्वताचा तो भाग असल्यामुळे, हिमाचल प्रदेश आहे तो हिमाचल पर्वत आहे, तर त्यामुळे त्या पर्वताचं रक्षण करणारी देवी म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. अशा प्रकारच्या पर्वतरक्षक देवता इतरही देशांमध्ये, इतरही संस्कृतीमध्ये आहे. विशेषतः जपानमध्ये श्री वांगमू नावाची जी मातृदेवता आहे ती पर्वत संरक्षक देवता आहे. तर हिलाही त्या तऱ्हेने मानलं जातं. आणि दुसरं तिचं वैशिष्ट्य असं आहे, तिच्याकडे लोक यासाठी जातात की ज्यांच्यावर अन्याय झालाय कोणत्या कारणाने, तर आपल्याला न्याय मिळावा यासाठी लोक मसण देवीच्या मंदिरात जातात. भूते आणि दुष्ट आत्म्यांपासून संरक्षण मिळावे यासाठी सुद्धा तिची पूजा लोक करतात. मसण देवीला आणखी एक वेगळं नाव त्या ठिकाणी मसाण देवता या मसाण माता, मसाण माता हे तिचं एक नाव आहे. जिथं प्रेत जाळलं जातं तिथं किंवा नदीच्या काठावर तिची मंदिरं आढळतात. येथील लोक जसे देवतांची उपासना करतात तशी भूतपिशाच्यांची उपासना करतात. कारण भूतपिशाच्याबद्दल यापूर्वी आपण पाहिलं ते आपले पूर्वज आहेत आणि पूर्वज पूजेतून किंवा पितर पूजेतून भूतपिशाच्यांची पूजा अस्तित्वात आली. फक्त भूतपिशाच्यांबद्दलची भीती लोकांच्या मनात आहे, कारण तसं आपल्या पुराणांनी लिहून ठेवलंय की वैदिक ग्रंथांनी भूतपिशाच्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, त्यात त्यांना यश आलं आणि पुराणांनी त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा सांगितल्यामुळे लोकांच्यावर तो संस्कार झाला. आपल्याच पूर्वजाबद्दल आपण भीती बाळगायला लागलो, त्यांचा तिरस्कार करायला लागलो. पण हिमाचल प्रदेशामध्ये भूतपिशाच्यांची पूजा करण्याची प्रथा आहे. प्रेत पूजा ही सुद्धा एक परंपरा आपल्या भारतात जशी आहे तशी जगाच्या इतरही भागात आहे. त्याबद्दल आपण केव्हा तरी माहिती पाहणारच आहोत. तर स्मशानातून आल्यावर, घरी आल्यावर भूतबाधा होते आपण मानतो, तसं तिथे स्मशान बाधा म्हणतात. आणि त्याच्याकरता एक वेगळा शब्द त्या ठिकाणी आहे हिमाचल प्रदेशामध्ये, छल लग्ना किंवा परिलग्ना. आता परी हा शब्द अप्सरेसाठी सुद्धा वापरला जातो, जिला पंख आहेत अशा अप्सरेला परी म्हणतात. म्हणजे अप्सरेची सुद्धा बाधा होते, परीची बाधा होते, अशी जी समजूत आहे त्या समजुतीवर आधारित परिलग्ना अशी एक संकल्पना आहे. आणि समजा अशा तऱ्हेची भूतबाधा झाली, ज्याला आपण परिलग्ना, छललग्ना किंवा मसाण बाधा असं म्हटलं, तर त्यासाठी मग मसण देवीची पूजा करावी लागते. पण त्यासाठी नदीच्या काठावर किंवा स्मशानात मसण देवीची मंदिरं उभारली जातात आणि त्या परिसराला मसाण म्हणतात. इथल्या प्रत्येक गावात मसाण देवतेचं मंदिर असते. म्हणजे गोव्यामध्ये फक्त आपण पाहिलं डिचोली तालुक्यात फक्त नार्वे या गावात आहे आणि ते 5 नद्यांच्या संगमावरती ठिकाण आहे. पण हिमाचल प्रदेशामध्ये प्रत्येक गावात अशा तऱ्हेने मसाण मातेचं मंदिर असते, कारण स्मशान असतेच. त्यामुळे स्मशानाचं रक्षण करणारी, प्रेतांचं रक्षण करणारी, भूतबाधेपासून आपल्याला वाचवणारी, न्याय देण्यासाठी तत्पर असलेली किंवा पर्वतांची संरक्षक, अशा अनेक नात्यांनी त्या ठिकाणी मसाण माता आहे. तर ते जे मंदिर असतं त्याच्या काही अंतरावर प्रेतं जळत असतात आणि या मंदिरातील देवीची उपासना केली की सारी दुःख नाहीशी होतात, अशी समजूत हिमाचल प्रदेशातल्या लोकांची आहे. आता अगदी अशीच समजूत किंवा थोड्याफार फरकाने वेगळी असलेली ती उत्तर बंगालमध्ये आहे. उत्तराखंडमध्ये ज्याप्रमाणे ह्या समजुती आहेत, उत्तर बंगालमध्ये सुद्धा मसण देवीची उपासना प्रचलित आहे. तिबेटच्या प्राचीन बोन किंवा बॉन या धर्माच्या प्रभावातून ती निर्माण झाली आहे. आता हा बोन किंवा बॉन या शब्दाचा अर्थ होतो शुद्ध. शुद्ध स्वरूप हे निसर्गाचंच असतं, निसर्गात भेसळ नसते, माणसं करतात ती नंतर. तर अशा तऱ्हेने निसर्ग पूजेचा जो प्रकार आहे तिबेटमध्ये, त्यातून बोन किंवा बॉन या नावाचा एक धर्म निर्माण झाला आणि त्याचा बौद्ध धर्मावर सुद्धा प्रभाव आहे. बौद्ध धर्माचा जेव्हा प्रवेश झाला चीनमध्ये, जपानमध्ये आणि तिबेटमध्ये, तेव्हा ह्या बोन किंवा बॉन नावाच्या धर्माचा प्रभाव त्यांच्यावर झाला. आपण बॉन फेस्टिवल नावाचा एक उत्सव तिथे होतो, त्याला भूत महोत्सव आपण म्हणू शकतो. आपल्या भारतातही भूत महोत्सव आहे बऱ्याच ठिकाणी आणि भूत चतुर्दशी नावाचा एक उत्सव सुद्धा आहे, तो नरक चतुर्दशीच्या दिवशी बंगालमध्ये साजरा होतो. इतर देशांमध्ये अशा तऱ्हेने भूतांचे महोत्सव आहे. भूतांची मंदिरं आपल्या भारतात आहे तशी इतर ठिकाणी आहेत. तर अशा तऱ्हेने बौद्ध तांत्रिक देवता यांना देवता किंवा राक्षस न मानता त्यांची उपासना स्मशान घाट किंवा त्याच्याजवळ केली जाते. म्हणजे स्मशान देवी, मसान देवीला जेवढं महत्व आहे तेवढंच बौद्ध देवतांना सुद्धा त्या ठिकाणी आहे. तर मसान देवीची प्राचीन चित्र आपल्याला जे सापडतात, जसं बौद्ध धर्मात थांका प्रिंट नावाचा एक कलेचा प्रकार आहे, म्हणजे थांका पेंटिंग त्याला म्हणतात. ती रेशमी वस्त्रावर काढलेली चित्र असतात. विशेषतः वज्रयान बौद्ध धर्मामध्ये महायान धर्माने प्रचारित केलेली ही परंपरा आहे. आणि वज्रयान किंवा तंत्रयान किंवा मंत्रयान हे जे प्रकार बौद्ध धर्मामध्ये पुढे प्रचलित झाले, त्यामध्ये अशा तऱ्हेने चित्र काढून उपासना करण्याची पद्धत आहे. तशीच पद्धत उत्तर बंगालमध्ये मसण देवीची चित्र काढून उपासना करण्याची पद्धत आहे. ते चित्र काढली तर ज्याच्यावर काही दुःख आली असतील किंवा आजार झाले असतील त्यावर ते उपकार केले जातात. तिबेटी थांका पेंटिंग सारखी ती आहेत. मसान चित्रे असं त्याचं नाव आहे. मसन देवीची चित्र असल्यामुळे त्याला मसान चित्रे असं म्हणतात. तर उत्तर बंगालमध्ये रेशीम मार्ग जो होता, चीनमधून आपल्याकडे रेशीम येत असे आणि मग आपल्याकडून काही वस्तू तिकडे जात असत, मसाल्यासारखे पदार्थ किंवा आणखी माणकं वगैरे, हिरे वगैरे जात असत. तर त्यासाठी ज्या मार्गाने ते जात असत त्याला रेशीम मार्ग, सिल्क रूट म्हणतात. कालांतराने तो बंद झाला, त्यामुळे मग तिथल्या काही परंपरा, तिबेटी परंपरा ज्या आहेत त्या काही फारशा राहिल्या नाही. तर तांत्रिक बौद्ध धर्माचा जो प्रभाव तिबेटमध्ये आहे तसा काही पुढे उत्तर बंगालमध्ये राहिला नाही, कारण त्याचे उरलेले अवशेष जे आपल्याला आढळतात ते कुचबिहार या जिल्ह्यात आढळतात. आजकाल मसान देवीची चित्र कॉर्क पासून बनवलेली असतात. त्यांचं स्वरूप आजही भयावह आणि विचित्र असते. म्हणजे लोकदैवतांचं एक वैशिष्ट्य आहे की जेवढी लोकदैवत आहेत त्यांची चित्र ही भयान आणि विचित्र आणि भयकारक प्रामुख्याने अशी रंगवली जातात. म्हणजे भीतीच्या भावनेतून आपण त्यांची पूजा करू, उपासना करू अशी एक संकल्पना आहे, किंवा आपल्या शत्रूंना ती घाबरवते अशी एक संकल्पना आहे. अशा रीतीने मसण देवीची उपासना भारताच्या इतर भागात आहे हे यावरून आपल्याला दिसतं. अशा प्रकारची देवी ही महाराष्ट्रात नाही, पण अशा तऱ्हेने भारतातल्या काही भागात आहे. गोवा हा भारताचाच भाग आहे. गोवा एक राज्य आहे तसं खरं म्हटलं म्हणजे, तर त्या राज्यामध्ये अशा तऱ्हेची मसण देवीची पूजा होते आणि यात्रा सुद्धा होते. आपण पुढच्या 8 महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये ती यात्रा होईल तेव्हा तिची माहिती आपल्याला मिळेल. तर एवढी माहिती मसण देवीची पुरेशी आहे असं मला वाटतं, म्हणून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.